नमस्कार, मी Sujata, Sujata aaipan ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजचा आपला बेबी केअर मधला टॉपिक आहे की 6 ते 7 महिन्याच्या बाळाचा डाएट चार्ट हा काय असला पाहिजे, बाळाचं जेवण हे काय असलं पाहिजे, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो डाएट चार्ट मी तुम्हाला सांगणार आहे हा मी माझ्या मुलीबरोबर यूज केलेला आहे. माझी मुलगी आता 3 वर्षाची आहे आणि 6 ते 7 महिन्याचा असताना तिच्याबरोबर मी हा डाएट चार्ट फॉलो केलेला आहे. हा जो चार्ट मी आज सांगणार आहे हा चार्ट मी डॉक्टरांना विचारून याच्यावरती रिसर्च करून WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांची जी गाईडलाईन आहे ती वाचून असा सगळा हा मी माझा डाएट चार्ट माझ्या मुलीला बनवलेला होता. आणि हा मला इतका यूज झाला की ज्यावेळेस आपण पहिल्यांदा बाळाला 6 महिन्याचं पहिलं अन्न ज्यावेळेस बाळाला जेवायला घालतो त्यावेळेस जर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमचं बाळ हे पूर्णपणे ज्यावेळेस मोठं होईल. आता माझं बाळ 3 वर्षाचं आहे तरी पण सगळ्या भाज्या खातं, कुठल्या प्रकारच्या भाज्याला ती नखरे करत नाही, सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या प्रकारचे लिक्विडचं जेवण सगळं ती जेवण करते. अशा पद्धतीने मी ती, कारण की मी तिची अशा पद्धतीने वरच्या अन्नाची सुरुवात केलेली होती. हा डाएट चार्ट आपल्या बाळाला नक्की फॉलो करा. बघूया की काय डाएट चार्ट आहे, काय जेवण आहे की तुम्ही 6 ते 7 महिन्याच्या बाळाला तुम्ही हे दिलं पाहिजे आठवड्याच्या आठवड्याला.
मी अशा पद्धतीने हा डिझाईन केलेला आहे चार्ट 4 वीकचा. पहिल्या वीकपासून ज्यावेळेस तुम्ही बाळाला वरचं अन्न सुरुवात करता तर चौथ्या वीकपर्यंत तुम्हाला हा चार्ट फॉलो करायचा आहे. आणि जो काही मी पदार्थ दिला तो 2 दिवस दिलेला आहे आणि मग तिसऱ्या दिवशी वेगळा पदार्थ दिलेला आहे, कारण की तुम्हाला हे ऑब्झर्व करायचं आहे की ह्या पदार्थाची आपल्या बाळाला काही ॲलर्जी तर नाही आहे. आणि हा ज्याचा टायमिंग आहे तो मॉर्निंगला दिलेला आहे, कारण की बाळाला ज्यावेळेस वरचं अन्न आपण चालू करतो त्यावेळेस सकाळच्या टायमिंगला ज्यावेळेस तुम्ही बाळाला जेवण देता तर दिवसभर तुम्हाला त्याचा ऑब्झर्व करता येतं, बाळाचं पोट वगैरे दुखत नाही आहे, त्याला काही ॲलर्जी नाही आहे. किंवा मग जर संध्याकाळी जर तुम्ही दिलं तर रात्रभर तुम्हाला हा त्रास होऊ शकतो, बाळाचं पोट वगैरे दुखलं तरी. म्हणून सकाळच्याच टायमिंगला ज्यावेळेस सकाळी 7 वाजता ब्रेस्ट फिडिंग करायचं आणि 10 वाजता ज्यावेळेस दुपारचं नॅप बाळ घेतं त्याच्या आधी तुम्हाला हे जेवण द्यायचं आहे, याची सुरुवात करायची आहे. तर पहिल्या वीकमध्ये पहिल्याच मी अन्न बाळाला जे दिले ती गाजराची प्युरी. गाजर हे शिजवून घ्यायचं आहे आणि मग त्याची प्युरी करायची आहे. त्याच्यामध्ये मीठ पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त वाफून घ्यायचं आणि मग त्याची प्युरी बनवून ते द्यायचं. ॲपलची प्युरी पण तुम्हाला शिजवून द्यायची आहे किंवा मग तशी दिलं तर बाळाचं पोट दुखू शकतं, म्हणून तुम्हाला शिजवून द्यायचे आहे. बनाना पण शिजवला तरी चालेल किंवा मग बनाना शिजवला नाही तरी पण चालेल. बनानाची प्युरी द्यायची आहे, चिकूची प्युरी द्यायची. दुसऱ्या आठवड्यामध्ये मी चिकूची प्युरी दिलेली आहे. हे जे फ्रूट आहे ते तुम्ही थोडेसे वाफून घेतले तरी पण चालेल किंवा मग बनानासारखे पदार्थ नाही वाफवले तरी पण चालेल. फक्त चिकू आणि ॲपल हे जरा थोडे हार्ड असतात म्हणून ते तुम्ही थोडेसे वाफून शिजून द्यायचे आहे. पंपकिन म्हणजे भोपळा, 2 दिवस मी भोपळ्याची प्युरी दिली. त्याच्यानंतर मूग डाळीचं पाणी मी दिलं दुसऱ्या आठवड्यामध्ये.
ते 2 दिवस दिलं मी. मूग डाळ डिरेक्टली मूग डाळ द्यायची नाही आहे, शिजून डायरेक्ट डाळ द्यायची नाही, त्याचं पाणीच द्यायचं आहे, कारण की गॅस त्यांनी जास्त होतो बाळाला, त्याच्यामुळे फक्त डाळ द्यायची. ती फक्त आपल्याला पहिल्या दुसऱ्या वीकमध्ये इंट्रोड्यूस करायची आहे की बाळाला ते पचतंय की नाही. नंतर पपयाची प्युरी द्यायची. पपया तुम्ही शिजवला तरी चालेल, नाही शिजवला तरी चालेल. पपया खाल्ल्यानंतर बाळ थोडीशी लाल शी करतं, त्याच्यामुळं घाबरून जायचं नाही. तिसऱ्या वीकमध्ये मी तिला म्हणजे माझ्या बाळाला इंट्रोड्यूस केलं होतं तो राईस. राईस तर थोडंसं पाणी किंवा मग राईस डिरेक्टली इंट्रोड्यूस केलं तरी चालेल, कारण की ऑलरेडी 2 वीकपासून आपण बाळाला जेवण देतोय. जे पुढचं जेवण आहे ते बाळाला पचत जातं, सगळं अन्न पुढं पचतं. मग तिसऱ्या वीकमध्ये तुम्ही खिचडी इंट्रोड्यूस करू शकता, डाळ खिचडी, किंवा मग आपण डाळ तांदळाची पेज पण करून ठेवतो किंवा भरड पण करून ठेवतो, ती पण तुम्ही बाळाला शिजवून देऊ शकता. नंतर ॲपल विथ राईस पण देऊ शकता खिचडी. मग खिचडीनंतर त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, खिचडीमध्ये वेगवेगळे एकाच पद्धतीची बनवायची, एकदा भोपळ्याची बनवायची, एकदा पालकची बनवायची, एकदा बटाट्याची बनवायची, कारण की याची काही ॲलर्जी आहे की नाही ते आपल्याला समजतं. आणि नंतर मग शेवटी चौथ्या आठवड्यामध्ये तुम्ही मिक्स खिचडी मिक्स केले सगळे भाज्या तरी पण चालेल. आणि चौथ्या आठवड्याच्या लास्ट वीकमध्ये मी तिला नाचणी सत्व दिलेलं आहे. नाचणी सत्व हे थोडंसं जड असतं ते, त्याच्यामुळं मग मी तिला एकदम चौथ्या आठवड्यामध्ये इंट्रोड्यूस केलं, म्हणजे एकदम 7व्या महिन्यामध्ये. आणि मग इथून पुढं बाळाचा थोडासा हेवी डाएट चार्ट चालू होतो. 7व्या महिन्यामध्ये कोणता डाएट चार्ट द्यायला हवे हे मी माझ्या चॅनलवरती टाकणारच आहे. जर तुम्हाला तो हवा असेल तरी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. डे कोणत्या टायमिंगला द्यायचा आहे, तर मॉर्निंगला द्यायचा आहे. पूर्ण हे जे सगळं आहे ते मॉर्निंगला द्यायचं आहे.
वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा जर तुम्ही डाएट चार्ट फॉलो केला तर पुढे तुमचं बाळ हे कुठल्याही पदार्थाला नखरे करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी 7 ते 8 महिन्याच्या बाळाला कोणता डाएट चार्ट म्हणजे बाळाचं कोणतं डाएट असलं पाहिजे, कोणतं जेवण असलं पाहिजे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा माझा जो आयपन Sujata aaipan हा चॅनेल आहे तो जास्तीत जास्त शेअर करा.